हॅलो गाईज, मी आता आहे उधवणे गावामध्ये, माझ्या मित्राच्या गावामध्ये आहे. माझ्यासोबत आता माझा मित्र आहे आणि त्याचा एक भाव आहे. हा त्याचा भाव सुजल आणि हा मित्र माझा, त्याचं नाव
चला तुम्हाला दाखवतो आम्ही, चला.
आता आम्ही
शुभम आहे. माझा जिगरी आहे.
खाली
अबे थांब ना.
हळू हळू ए. नेट काय झालं?
गाईज, मी रुसलो
काय नेट बंद झालं का?
रुसलो गाईज आम्ही.
अरे बाबा,
आम्ही आलो ह्यांच्या गावातल्या
शेतात
मागच्या शेतामध्ये आलोय.
यो कोणता पाहिजे एवढा मोठा
पावसामुळे सगळी दलदल झाली आहे, पाय खाली जात आहेत, चालायला जमेना.
आता आम्ही तिथे करडीमध्ये जाणार आहे गाईज.
कोणत्या
आमच्या शेतात आलो ना गाईज तुम्ही
बघू शकता.
आता आम्हाला हा रस्ता क्रॉस करायचा आहे गाईज. सरळ रस्ता लय तुफान आहे.
रस्ता कुठे आहे?
हा रस्ता नाही आहे, हा रस्ता आपल्याला बनवायचा आहे.
चला,
इथे आता आपण उतरतो बघू.
तुझ्याकडे कॅमेरा नाही, माझ्याकडे कॅमेरा आहे.
चल तू बाबा, तू पण सुजल लास्ट नको राहू, नाही ना इथे.
बघा किती मस्त व्ह्यू आहे.
सूरज आहे, साई साई
गाईज, आम्हाला एक साप दिसलाय, बट तो गेलाय, इथे आतमध्ये गेला आहे,
काठी नाही, काठी खर्च
इथे आतमध्ये गेला आहे साप.
तो पडला तुरा, सुजलनं पाडला त्याला सापाला.
कुठे
तू जसा पाय ठेवला तसं पडला ना तो.
आम्ही पळत गेलो तिकडे. तो हा इथून खाली उडी घातला नाही.
तो दिसायचं पण नाही मेला अजून खाली.
वर नाही पटल ते.
आता हा रस्ता आपल्याला क्रॉस, हा रस्ता आम्ही इथे आता डोंगरात आलोय आणि आम्हाला आता त्या डोंगरावर जायचं आहे.
अरे हा दाबूनच, अरे पण फ्रंट बॅक करता येतो ना म्हणून म्हटलं.
समोरच्या त्या डोंगरावर आम्ही गाईत चाललोय. चला इकडे या, चला काहीतरी तुफानी करूया गाईज आज. अशा रोडने आम्ही आता खाली खाली उड्या मारत होते. आता माझे मित्र मागे राहिले. आता काहीतरी तुफानी करायसाठी आम्ही गाईज आता चाललोय. आम्हाला तर खालती वडायला जायचंय, वडायला जातोय गाईज आम्ही आता.
वडा कुठं आहे वडा?
आता आम्हाला असं चिखल भरलेल्या रस्त्यांनी वड्याकडे जायचंय गाईज.
गाज ह्यांचं गाव आहे पण ना ह्यांनाच माहित नाही वाट खाली कशी जायची.
आम्हाला माहिती आहे, आम्ही इथलेच, इथंच मोठं झालेलो आहे गाईज. इथून अशा आता आम्ही असल्या वाटेने चाललोय. हे बघा, अशा आम्ही उड्या टाकत चाललोय काय. हे बघा गाईज, शेताची कामं चालू केलात माणसाने आता पुढे. चला बाबांची मुलाखत घेऊया गाईज. या, हात दे, हात दे. बघा आम्ही असं तुफानी रस्त्यांमधून उतरलो गाईज आम्ही खाली.
मला पण घेऊन जाशील. अरे थांब.
चला आता आमचा डोंगर खाली चाललोय, डोंगर उतरतोय. म्हणजे पुढं बघू शकता डोंगर आहे ह्यो. हे रस्ते आहे आणि आमचा पाय तुमचा ठसतोय खाली. दोघं चाललेत बघा आता पुढं.
तुम्ही बघू शकता,
मंजिल पास आहे.
बघू शकता. हे बघा
आता समज इमॅजिन करू, इतका जोरात पाऊस लागला तर तिघं भिजणार आहे आपण छत्रीने.
आमची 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 छत्री आहे तिथं वर, आम्ही आले मॅच तिथं खाली तिघं.
वरूनच पाऊस आलाय.
या बोलतात प्रो लोक. हे बघा दोघं माझे दोघे दोघं दोघं माझ्या पुढे चालले आहेत, लय फास्ट आहेत. पण इथं बघ कसं जायचं
हॅलो गाईज, कॅमेरा आता माझ्याकडे आहे. आताच आम्ही जिथे आम्हाला जायचं तिथे आम्ही पोचलो आहे.
हे शिन्या.
थांबा, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा.
खूप सारे. इथं साप बघितला ना कसल्या खाली फिरला.
ब्लर.
मी सटकलो माझ्या पायाचे निशाण.
इथे आम्ही येणार होतो आणि आम्ही त्या डोकापासून आम्ही खाली आलो आहे इथे. गाईज, आम्ही खाली आलो आहे, बट आमची छत्री वरती राहिली आहे. मोठा पाऊस आला तर आम्ही सगळे भिजून जाणार आहोत. यांच्या गावाचं नाव उधवणे आहे. गाईज, आम्ही आता काय धबधबा बघायला जातोय. तर तिकडे जायचा रस्ता तुम्ही बघू शकता, एकदम असा दरी टाईप उतरण आहे, दरी टाईप उतरण आहे.
डोंगर आहे. सपाट डोंगर आहे आडवा.
चुकून जर पाय घसरला तर तुम्ही डायरेक्ट दरीमध्ये जाऊ शकता. काय मी उलटा चालतोय तुम्हाला दाखवण्यासाठी. काय तिथे मशरूम भेटले आहे.
विषारी ते पण.
कुठले मशरूम आहे ते?
विशाल जायचं काय पावसात?
इकडे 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 हे बघा, हे आमच्या इकडचे आळिंब, ह्याला आम्ही आळिंब म्हणतो गाईज.
डाळिंब.
आळिंब आळिंब फुटलं बघा गाईज, ते अंड्यासारखं असतं.
याच्या आतमध्ये येलो येलो असतं सुकल्यावरती.
आता हा बघा जोरात वादळ वारा आलेला आहे गाईज. बघा पवनचक्की दिसत नाही तिकडे, बघू शकतो आपण.
हे लोक मला पळवत घेऊन जातात. कॅमेरा बघा कसा हलतोय. माझा कॅमेरा ब्लर झालाय काय, तुम्हाला काही दिसणार नाही व्यवस्थित, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न असेल माझा.
बघा ही दरी आहे गाईज, इथून जर माणूस पडला तर तो
आहे
अरे
नाही. आता इथून पुढे रस्ता बंद आहे गाईज, इथून दरड कोसळला दरड.
इथना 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 वेगळा डोंगर आहे.
आपण आवाज ऐकू शकता धरणातला
झूम कर, झूम.
मागे हो.
आवाज ऐकू शकतो आपण. आवाजावर तुम्ही समजतं पाण्याची गती.
गाईस, कॅमेरा पुसतोय
पुस पुस इथं परत मला वाटलं त्या बांधलेला आहे.
असू दे.
इथून धबधबा
आवाज आपण ऐकू शकतो गाईज.
फुल एकदम चिल मध्ये आवाज येतो.
तो धबधबा
हा आहे यांचा धबधबा.
पण आमचा छोटा
नाहीये, धबधबा नाहीये तो.
मग काय आहे?
छोटा धबधबा आहे.
हा धबधबा तिकडे, हा धबधबा नाही, हे डोंगरातून सुटणारं पाणी आहे, प्रवाहित पाणी. गाईज आम्हाला आता तो डोंगर चढायचा आहे.
आता परत चाललोय आम्ही आमच्या घरी. बहुत सारा डोंगर चढायची शूटिंग आमची.
गाईज, आपण आता यांच्या गावाचा इतिहास ऐकूया शुभम साळुंके यांच्याकडून. हे आहेत शुभम साळुंके, त्यांच्याकडून त्यांच्या गावाचा इतिहास ऐकूया आपण.
आमच्या गावाचा इतिहास, आम्ही डोंगरात राहणारी माणसं, डोंगर भागात राहणारी माणसं आहे.
हा. हा.
आमच्या गावाचं नाव पण डोंगरामुळे तसं पडलंय. आम्ही दऱ्यात राहणारी माणसं आहेत, दऱ्यात, म्हणून आमच्या गावाचं नाव आहे दरकरी आवाड. सो गाईज, आमचं गाव एवढं फेमस आहे की बघा, कोकणवरून माझा मित्र खास भेट दिली आमच्या गावाला.
गाईज, कट होगा ये, कट होगा.
बघू शकता, आमचं दरी दाखवली, डोंगर दाखवला, घाबरला. त्याला दऱ्यातून उतरायची सवय नाही.
गाईज, कट कट गाईज.
आम्ही उड्या मारत उतरणारी पोरं आहे डोंगरातली, बघू शकता.
गाईज, एवढं यांचं चांगलं गाव असून हे लोक मुंबईला राहतात. मे महिन्यात फक्त 2 दिवसासाठी येतात.
तुम्ही पण राहता, असं काय बोलायचं.